शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. हो, शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. आई बाबांचे संस्काराचे, ओ आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी.
काळेल सर प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. हा माझ्यासाठी वैयक्तिक खूप भावनिक क्षण आहे. या संस्थेमध्ये माझ्या आयुष्यामध्ये काळेल सर एका मोठ्या भावाप्रमाणे कायम सुखादुःखात पाठीशी राहिले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा दादाभाई विचार मंचाची स्थापना केली, तो विचार त्यांना खूप आवडला. जगताप कुटुंबियांना आणलं पाहिजे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सत्ता नसताना देखील संघर्षाच्या काळामध्ये काळेल सर असतील, पूर्व पट्ट्यात नारायणकर सर असतील, अनेक सहकारी, कैलासवासी खेडकर सरांची या ठिकाणी मला आवर्जून आठवण येते. माझ्यासारख्या ज्युनियर माणसाला कायम सगळ्या प्रकारचं सहकार्य केलं आणि आज ही जी एक कार्यकर्ता म्हणून आज या पदावर आहे, निवडणुकीच्या काळामध्ये काळे सरांनी खूप कष्ट आणि मेहनत घेतली आणि जगताप कुटुंबियांशी एकनिष्ठ राहिले. आणि त्यांचं स्वप्न होतं की सर, तुम्ही खूप संघर्ष केलाय आणि आमचं स्वप्न आहे सगळ्यांचं की एक दिवस तरी आमच्या समोर तुम्हाला जनरल सेक्रेटरी या खुर्चीत आम्हाला पाहायचं आहे. आणि ते स्वप्न त्यांचं दादाभाईंच्या आशीर्वादाने साकार झालंय. आणि सगळ्यात भाग्यवान क्षण असा आहे की मी सेक्रेटरी म्हणून ते प्राचार्य म्हणून प्रशासकीय कामकाजात आम्हाला बरोबरीने काम करता आलं. आणि काळेल सर, इथे तुम्ही भाग्यवान आहात. पूर्वी सेवानिवृत्ती कार्यक्रम देखील घेतले जात नसायचे आणि म्हणून आपण आपल्या जाहीरनाम्यामध्येच उल्लेख केलेला होता. पहिलंच आपला पॉइंट असा होता की प्रत्येक व्यक्तीचा आपण सेवानिवृत्त कार्यक्रम घेतला गेला पाहिजे. या प्रशालेतील सहशिक्षक RB Shinde यांना स्वतः आम्ही ऑफिसला बोलून त्यांना कार्यक्रम कधी घ्यायचा तुमचा ती विचारणा केलेली होती, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्या घरात दुःखद घटना घडलेली आहे, त्यामुळे मी काही कार्यक्रम घेणार नाही. शाळेने देखील कार्यक्रमाची त्यांना विनंती केली होती. आम्ही त्यांना जूनमध्ये तरी कार्यक्रम घ्या असं संस्थेकडनं सांगितलं होतं. तर शिंदे सरांना देखील या प्रशालेतून आज तेही सेवानिवृत्त होते, त्यांनाही आमच्या संस्थेकडनं, दादाभाई विचार मंचाकडनं, माझ्या सगळ्या मित्र परिवाराकडनं, प्रशालेकडनं काळे सर, शिंदे सर, श्री मेत्रे सरांनाही चाकणला आम्ही सन्मान निरोप द्यायला सांगितलंय. आमकर काका त्यांनाही आमचे प्राचार्य पाबळे सरांनी आणि सगळ्या नॉन टीचिंगच्या
अतिशय हाडाचा शिक्षक म्हणून त्याची गणना होऊ शकेल असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी संस्थेसाठी खूप कष्ट घेतले. त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्य लाभो, पण संस्थेत कधी या, तुमचं स्वागत असेल असं मी सांगतो. त्यांनी नक्की यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं अशी इच्छा व्यक्त करतो.
आज 31 मे आणि माझ्या या सेवा आजचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष मान्य जयप्रकाशजी जगताप साहेब, त्यांच्या समेत असलेले आमचे मित्र उपाध्यक्ष रमेशजी कारले सर, कार्याध्यक्ष महेशजी आगम सर आणि
आहेत आणि पवार आहेत की मी PT teacher नसताना सुद्धा दापोडीला आम्ही गेटवर उभा राहत होतो. त्यासाठी जरी मी काय तुम्हाला कुणाला बोललो असेल तर त्याची माफी मागतो. पदाधिकाऱ्यांनी त्यांची माफी तिथपर्यंत पोहोचवा अशी माझी विनंती आहे. मला या संस्थेमध्ये काम करण्याचं भाग्य मिळालं.
मला दादांचे शब्द मला अजून आठवतात, सर सत्तेवर तुम्ही मला बसवलं. त्या माणसाने या व्यक्तीला आणलं संस्थेमध्ये, दापोडीमध्ये आमचा परिचय त्यावेळेस झाला आणि मनाभावापासून यांना आणलं आणि आणल्यामुळं हे आज सार्थक ठरलेलं आहे. विकास कामं त्या ठिकाणी जोरात चाललेली आहेत आणि ह्या वयातही आज ते परवा पाऊस असताना काळे सरांनी हे या शाळेला भेट दिली.
ये लम्हे, ये पल हम बरसों याद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे. ये लम्हे, ये पल हम बरसों याद करेंगे. ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे.
जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा. जो बीत गया है वो अब दौर न आएगा.